नमस्कार, Tanuja's Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आजची जी रेसिपी आहे तर आजची रेसिपी पण मी एक थाळीच बनवणार आहे. तर नॉनव्हेजची रेसिपी बनवणार आहे, नॉनव्हेज थाळीची. तर त्यामध्ये मी बनवणार आहे चिकनचा रस्सा, त्यानंतर चिकन खिमा मसाला आणि आळणी भात बनवणार आहे. तर अतिशय टेस्टी अशी थाळी आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तर सर्वात आधी तर आळणी पाणी बनवायचं आहे, तर त्यासाठी चिकन जे आहे तर ते स्वच्छ धुवून घेणार आहे. आणि मी या ज्या रेसिपीज आहेत अगदी पटकन अशा रेसिपी तयार होणार आहेत, मॅरिनेट वगैरे करून ठेवणार नाही आहे, त्यामुळे अगदी पटकन होणाऱ्या रेसिपीज आहेत. तर मी चिकन आधी स्वच्छ धुवून घेतलं आहे आणि आपल्याला मसाल्याची पण तयारी करायची आहे. तर सुरुवातीला तर चिकनला आपल्याला शिजण्यासाठी ठेवायचं आहे आळणी रस्सा बनवण्यासाठी. तर त्यासाठीचा जो कांदा आहे तर तो कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे आणि बाकी वाटणासाठीचा कांदा आहे तर तो थोडासा मोठा आणि उभा कांदा कट करून घेणार आहे मी. तर सर्वात आधी तर मला चिकन शिजण्यासाठी ठेवायचं, त्यासाठीचा जो बारीक कांदा आहे तर तो चिरून घ्यायचा आहे. तर साधारणतः एक मोठ्या साईजचा कांदा आहे तर तो मी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि हे चिकन जे आहे तर ते साधारणतः अर्धा किलो इतकं चिकन आहे. तर कांदा बारीक चिरून घेतला की एका भांड्यामध्ये तेल घेतले तर नॉनव्हेजचे जे रेसिपीज असतात तर त्या अशा चमचमीत दिसायला लागतात, तर्रीवाल्या रेसिपी लागतात, त्यामुळे त्याला तेल थोडंसं जास्त लागतं. साधारणतः एक तीन ते चार चमचे इतकं तेल टाकलं आहे मी. तेल छान गरम झालं की जो कांदा आहे बारीक चिरलेला तो ॲड करणार आहे. तर कांदा ब्राऊन रंग होईपर्यंत आपल्याला छान असा परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर तर त्याची जी पेस्ट आहे तर ती ॲड करणार आहे. तर ही पेस्ट ऑलरेडी मी बनवलेली होती, ती ॲड करून तो जो मसाला आहे, तो जो कांदा आहे तर तो परत एकदा छान परतून घ्यायचा आहे. आणि आळणी रस्सा बनवायचा, त्यामुळे तिखट वगैरे काही टाकणार नाही. तर हळद टाकली आहे आणि मीठ, मीठ थोडंसं जास्त टाकायचं आहे कारण आळणी रस्सा आहे तर त्याला चव खूप छान येते त्याने, तर त्यासाठी थोडंसं मीठ जास्त टाकायचं आहे. आणि ते परतून घेतलं की चिकन आहे तर चिकनचे पीस ॲड करायचे आहेत आणि हे सर्व जे मसाल्यामध्ये खूप छान एकत्र असं परतून घ्यायचं आहे, एक दोन मिनिट इतकं परतून घ्यायचं आहे. आणि त्यावर मी झाकण ठेवून त्या झाकणामध्ये त्या प्लेटमध्ये पाणी टाकून घेणार आहे. याच पद्धतीने पाणी गरम झालं की परत ते त्याच्यामध्ये ॲड करायचं आहे आणि ते मी एका साईडला गॅसवर ठेवून देते आहे. आणि आता आपल्याला वाटणाची पण तयारी करायची आहे, तर त्यासाठी मी कांदा जो आहे तर तो उभा चिरला आहे, साधारणतः तीन मीडियम साईजचे कांदे आहेत तर ते उभे कट करून घेतलेत आणि दोन कांदे आहेत तर तो बारीक चिरून एका प्लेटमध्ये घेतलेला आहे.
आणि जे जे वाटण आहे तर ते त्याच्यासाठीचा जो कांदा आहे तो भाजणार आहे. तोपर्यंत मी टोमॅटो जे आहेत तर दोन टोमॅटो बारीक चिरून घेणार आहे. अगदी लाल बुंद असे टोमॅटो आहेत तर ते बारीक चिरून घेणार आहे. तर हे जी तयारी आहे बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेला टोमॅटो, तर याच्या ही खिमा बनवण्यासाठीची तयारी आहे. तर कांदा जो आहे तर तो पण छान असा भाजून झालेला आहे. ब्राऊन रंगावर आपल्याला छान कांदा भाजून घ्यायचा आहे. आणि त्याच कढईमध्ये मी परत एकदा दोन चमचे इतकी हरभऱ्याची डाळ टाकणार आहे. आणि कांदा जो घेतलेला आहे वाटण्यासाठी त्याच्यामध्ये थोडंसं लसूण आणि आलं आहे ते पण बारीक चिरून घेणार आहे. आणि त्याचबरोबर डाळ आहे तर त्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट आहे, खोबऱ्याचे तुकडे घेतले तरी पण चालतील किंवा खोबरं किसलेलं खोबरं ते वापरलं तरी पण चालेल. तर डेसिकेटेड कोकोनट आहे ते ॲड केले. आणि बघू शकता पाणी पण गरम झालं आहे छान पातेल्यावर ठेवलेल्या प्लेटमधलं आणि ते त्याच्यामध्ये ॲड केलं आहे. आणि परत एकदा अजून पाणी ठेवलेलं आहे आणि वाटण पण वाटून घ्यायचं आहे. तर जे डाळ आणि खोबरं आहे ते छान भाजले आणि त्यामध्ये कोथिंबीर घेतली आहे थोडीशी स्वच्छ धुवून. आणि हे सर्व जे वाटण आहे तर ते आपल्याला रस्सा भाजीसाठी वाटण करून घ्यायचं आहे. तर वाटण पण करून झालं आहे. तर ज्या कढईमध्ये कांदा भाजला होता त्याच कढईमध्ये साधारणतः एक दोन तीन चमचे तेल घेतलं आहे. तेल छान गरम झालं की त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा आहे तर तो ॲड करायचा आहे. कांदा अगदी सॉफ्ट होईपर्यंत थोडासा रंग बदलेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यानंतर आलं, लसूण, खोबरं आणि कोथिंबीर याची जी पेस्ट आहे ते साधारणतः एक दोन चमचे इतकी टाकून घ्यायची आहे. आणि हे सर्व परतून घेतल्यानंतर परत एकदा त्यामध्ये टोमॅटो जे आहेत बारीक चिरलेले ते टाकून ते मिश्रण सर्व परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर लाल तिखट आहे तर तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता कमी जास्त, पण नॉनव्हेजची भाजी असेल तर थोडंसं तिखट जास्तच लागतं. साधारणतः एक तीन चमचे इतकं कांदा लसूण मसाला टाकला, चवीपुरतं मीठ ॲड केलं आणि तेल सुटेपर्यंत आपल्याला हे जे सर्व मिश्रण आहे तर ते परतून घ्यायचं आहे. तर तू तुम्ही बघू शकता. आणि त्याच्यानंतर जो खिमा आहे तो पण स्वच्छ धुवून घेतला आहे, तो त्याच्यामध्ये ॲड केला आहे. आणि तो पण आपल्याला साधारणतः एक दोन तीन मिनिटपर्यंत छान असं परतून घ्यायचं. सर्व मसाला जो आहे तो त्याच्यामध्ये लागला पाहिजे असं आपल्याला एक दोन ते तीन मिनिट इतकं परतून घ्यायचं आहे. आणि थोडीशी कोथिंबीर पण टाकायची त्यावर आणि परतून घ्यायचं आहे परत एकदा. आणि चिकन मसाला आहे तर तो ॲड केला साधारणतः एक चमचाभर. आणि हे सर्व जे मिश्रण आहे ते परत छान एकत्र परतून त्यामध्ये गरम पाणी ॲड केलेलं आहे शिजण्यासाठी. असंही वाफेवर शिजलं जातं पण थोडंसं पाणी ॲड केलं तर एकदम मऊ असं चिकन शिजलं जातं, त्यासाठी पाणी ॲड केलं मी. आता अळणी राईस बनवायचं आहे तर त्यासाठी कढईमध्ये तेल घेतलं आहे आणि थोडंसं तूप घेतलं आहे, तर ते दोन्ही एकत्र केले आहे आणि त्यामध्ये खडे मसाले टाकलेत. तर खडे मसाल्यामध्ये दालचिनी टाकली आहे, मिरं टाकले, लवंग टाकली आहे, एक मसाला वेलची टाकली आहे, एक स्टारफूल टाकलं आहे आणि तमालपत्र आहे आणि शहाजीरा आहे. तर ते हे सर्व जे टाकले ते थोडंसं मिक्स केले, परतले आणि त्यानंतर त्यावर लगेचच स्वच्छ धुवून घेतलेला तांदूळ आहे तर तो ॲड केला आहे. तर हा जो तांदूळ आहे तर हा मी बासमती तुकडा आहे तर तो वापरलेला आहे. आणि त्यावर थोडीशी कोथिंबीर ॲड करून ते परत एकदा मिश्रण छान परतून घेतले. आणि जो अळणी रस्सा आपण बनवलेला होता तर तो भात शिजण्यासाठी आपल्याला त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे. आणि जर चिकनचे पीस असतील शिजलेले तर ते पण आपण बारीक करून ॲड करू शकतो त्या राईसमध्ये. आणि हे सर्व छान परतून बघू शकता तुम्ही, ऑलमोस्ट भात होत आलं आहे. तर थोडंसं मुरण्यासाठी ठेवणार आहे झाकण ठेवून. आणि इकडे खिमा जो आहे तो पण एकदा छान मिक्स करून घेणार आहे. तर खिमा अजून बनायचा तयार आहे, तर तो असाच परतत घेणार आहे मी बाकीची तयारी करेपर्यंत. तर आता भात जो आहे तो दुसऱ्या गॅसवर शिफ्ट केला आहे आणि मी याच्यावर जो जे वाटण होतं रश्श्यासाठीचं तर ते परतून घ्यायचं आहे. तर थोडंसं तेल टाकलं आहे, कारण चिकन शिजण्यासाठी जेव्हा कांदा वगैरे परतला तेव्हा तेल जास्त टाकलं होतं, त्यामुळे आता तेल थोडं कमी टाकलं आहे. त्यानंतर त्यामध्ये वाटण, कांदा लसूण मसाला, त्याच्यानंतर चिकन मसाला आणि कश्मीरी लाल मिरची पावडर टाकून आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करून आपल्याला हे जे आहे तर हे थोडंसं उकळून घ्यायचं आहे मिश्रण आणि ते जे अळणी रस्सा बनवला होता त्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. तर अशी टेस्टी अशा तिन्ही रेसिपी आपल्या आजच्या नॉनव्हेजच्या थाळीच्या तयार आहेत. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि तनुजाच रेसिपीला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या ज्या नवीन नवीन रेसिपीज आहेत तर त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळतील. तर बघू शकता तुम्ही आपल्या सर्व रेसिपीज ज्या आहेत तर त्या तयार आहेत. तर त्यामध्ये चिकन रस्सा अगदी तर्रीदार असा रस्सा आहे, अतिशय टेस्टी आणि झणझणीत असा रस्सा तयार आहे. त्यानंतर खिमा पण आहे तो पण तयार झालेला आहे आणि सर्वात शेवटी अळणी भात आहे तो पण तयार आहे. तर रेसिपी नक्की करून बघा. धन्यवाद.